नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, मला बऱ्याचशा तरुणांचे फोन येतात की जाधव साहेब, अ, गावामध्ये आता नोकऱ्या वगैरे नाहीत शिक शिकून सुद्धा, तर अ, कुठला व्यवसाय केला पाहिजे? तर मित्रांनो, तरुणांची जर अ, लेंड्या लोटायची जर तयारी असेल तर सध्याच्या काळामध्ये शेळीपालनासारखा व्यवसाय तुम्ही नक्कीच करू शकता. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे, शेळी हा शेंड्यावरती खाणारा प्राणी आहे. तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही बंदिस्त शेळीपालन करू आणि एक प्रकारचा चारा शेळ्यांना घालू, तर मित्रांनो तुमचं शेळीपालन त्या ठिकाणी फसलं जाणार आहे. शेळीपालन तुम्हाला बंदिस्त जरूर करा, परंतु अ, शेळ्यांना कमीत कमी पाच ते सहा प्रकारचा चारा पाहिजे, त्याच्यामध्ये झाडपाल्याचा समावेश असला पाहिजे. काही मित्रांचे मला कॉल येतात की अ, जाधव साहेब, आम्ही फक्त मुरघासावरती शेळीपालन करू शकतो का? तर मित्रांनो, फक्त मुरघासावरती म्हणाल तर तुमचं शेळीपालन फेल जाऊ शकतं, कारण मुरघासामध्ये बुरशीजन्य पदार्थाचा समावेश असल्यामुळं पूर्ण त्यांच्या चाऱ्याच्या एक पाच ते दहा टक्के तुम्ही मुरघासाचा वापर करू शकता. आता आपण अ, बुधमध्ये आहे. ह्या फार्मचं काय नाव आहे साहेब फार्मचं? हां,
मेळावणे.
मी मेळावणे अ, Goat farm म्हणून या ठिकाणी आहेत.
मेळावणे.
अ, आता सर पण अ, त्यांनी कपडे वगैरे घातले नाहीत, हे गडबडीत आहे, तर त्यांची मुलाखत न घेता आपण अ, तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या सरांनी जसं बंदिस्त कंपाऊंड घालून त्याच्या साईडला अ, शिवरीची लागण केलेली आहे. बाजूलाच तुम्ही शिवरीबरोबर तुती लावू शकता, हादगा, सुबाबळ. मित्रांनो, तुम्ही म्हणाल ह्या सर्व गोष्टी लावायच्या असतील तर याचं बियाणं कुठून आणायचं? तर तुम्हाला शेळीपालनामध्ये चारा लागवडीसाठी लागणारं बियाणं मराठा ॲग्रो फार्ममार्फत पूर्ण भारतभर इंडियन पोस्ट म्हणजे भारतीय डाक किंवा एस टी पार्सलनं तुमच्या घरापर्यंत पोच केलं जाईल. मित्रांनो, शेळीपालनामध्ये जर तुमचे अजून काय प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. तर पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.